आजच्या व्हिडिओमध्ये आपण झुणका भाकरी बनवणार आहोत. तर झुणका भाकरी बनवण्यासाठी मी येथे घेतलेली आहे besan, त्याबरोबरच इथे मेथी घेतलेली आहे, टमाटर, मिरच्या आणि कांदे कापून घेतले आहे आणि ते हळदी पावडर व मीठ घेतलेलं आहे. त्यानंतर मी इथे गॅसवरती तेल गरम होण्यासाठी ठेवलेला होता कढईमध्ये. तेल गरम झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये मी कांदे टाकत आहे. या प्रकारे आपल्याला सर्व कांदे याच्यामध्ये टाकून घ्यायचे आणि त्याला छान असं परतत राहायचं आहे. त्यानंतर लगेच आपल्याला याच्यामध्ये मिरच्या टाकायच्या आहे आणि यांना छान असं परतून घ्यायचं आहे. कांदे आणि मिरच्यांना शिजू द्यायचं आहे, छान शिजतपर्यंत त्यांना असं परततच राहायचं आहे. बघू शकता आता काही वेळानंतर कांदे आणि मिरच्या शिजलेल्या आहेत, त्यामध्ये आपण हळदी पावडर टाकत आहोत आणि हळदी पावडर टाकून झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत मीठ. मीठ आपल्याला हा चवीनुसार टाकायचा आहे, तुम्हाला जेवढं वाटते तेवढं तुम्ही टाकू शकता. मीठ टाकलेलं आहे. आता त्यांना छान असं परतून घेऊया आपण आणि त्याच्यामध्ये टाकूया टमाटर. बघू शकता आपण हे सर्व टमाटर याच्यामध्ये टाकून घेतलेले आहे. आता यांना छान असं परतून घ्यायचं आहे. टमाटर जोपर्यंत शिजत नाही तोपर्यंत आपल्याला यांना असं परततच राहायचं आहे. टमाटर शिजले आहेत, आता आपण त्याच्यामध्ये मेथी टाकून घेऊया. मेथी टाकल्यानंतर सुद्धा छान असं परतून घेऊया. बघू शकता या प्रकारे छान असं परततच राहा. त्यानंतर आपण हे besan याच्यामध्ये टाकूया आणि पुन्हा त्याला असं छान परतून घेऊया. बघू शकता छान असं परतून घ्या आणि थोड्या वेळासाठी याला असं झाकून ठेवा. 1-2 मिनिटासाठीच झाकून ठेवायचं आहे. काही वेळानंतर बघूया. बघा besan किती छान असं भाजलेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण थोडा पाणी टाकूया. पाणी टाकल्यानंतर त्याला आणखीन छान असं परतून घेऊया. असं आपल्याला हे परततच राहायचं आहे. सर्व छान प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे आणि काही वेळांसाठी झाकून ठेवायचं आहे. त्याला उकडी येतपर्यंत आपण झाकून ठेवायचं आहे. काही वेळानंतर बघा उकडी आलेली आहे बेसनला. आता हा besan एकदम रेडी झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घेऊया. बघा कोथिंबीर मी बारीक कापून घेतलेला होता, तो याच्यामध्ये टाकून घेत आहे. आता आपला besan म्हणजे झुणका एकदम मस्तपैकी तयार झालेला आहे. आता आपण भाकरीची तयारी करूया. भाकरी बनवण्यासाठी मी इथे ज्वारीचं पीठ घेतलेली आहे. त्यामध्ये पाणी टाकून मी ते छान असं मळून घेत आहे. बघू शकता या प्रकारे तुम्हाला छान असं मळायचं आहे. त्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी म्हणजे लागलं लागलं पाणी टाकायचं आहे आणि त्याचा एक डो तयार करून घ्यायचा आहे. आपण पोळ्यांसाठी ज्या प्रकारे डो बनवतो त्याच टाईपचा डो तयार करून घ्यायचा आहे. आणि बघा इथे मी हातावर भाकर बनवत आहे. जर तुम्हाला हातावरती भाकर नसेल बनवता येत तर तुम्ही एका पॉलिथिनला तेल आणि पाणी लावून त्यावरती भाकर तयार करू शकता. बघू शकता या प्रकारे आपल्याला ही गोल गोल भाकर तयार करायची आहे. आता हा तवा गरम झालेला आहे. मी तवा गरम होण्यासाठी गॅसवरती ठेवलेली होती. आता आपण त्यावरती ही भाकर टाकून घेऊया आणि गॅस फुल करूया. बघू शकता एका बाजूने भाकर ही शिजलेली आहे, आपण तिला पलटून घेऊया. आपल्याला ही भाकर असेच अलटून पलटून दोन्ही बाजूने छान शिजवून घ्यायची आहे. बघू शकता या प्रकारे छान असं पलटवून पलटवून दोन्ही बाजूने छान असे शिजवून घ्या भाकर.
जेणेकरून ती कच्ची राहणार नाही. यानुसार छान दोन्ही साईडने शिजवून घ्या. बघू शकता भाकर ही एकदम रेडी झालेली आहे. आता आपण ती प्लेटमध्ये काढून घेऊया. भाकर प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे. आता आपण हा झुणका एका वाटीमध्ये काढून घेऊया. बघू शकता झुणका किती मस्तपैकी तयार झालेला आहे. हा तुम्ही सुका पण बनवू शकता, त्यासाठी काही नाही, फक्त पाणी थोडा कम घालायचं आहे. बघू शकता आपली झुणका भाकर एकदम मस्तपैकी रेडी झालेली आहे. खायला खूप चविष्ट असते, एकदा तरी नक्की ट्राय करा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.